नमस्कार, आज आपण पनीर मसाला बनवूया. त्यासाठी अर्धा किलो पनीर घेतलेले आहेत. बघा, अशा प्रकारे क्यूब करून घेतलेले आहे. त्याला लसूण चमचा, एक चमचा लसूण पेस्ट, एक चमचा आलं पेस्ट, हळद अर्धा चमचा, एक चमचा लाल तिखट काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला आणि मीठ घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या. अशा प्रकारे सगळं मिक्स करून घ्या. पनीर तुटणार नाही क्यूब असे याची काळजी घ्या. पॅनमध्ये तेल घाला थोडंसं, मग त्याच्यावर हे सगळे पनीर क्यूब एक एक करून असे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. जास्त तळायचे नाही आहेत, फक्त दोन्ही साईडनं गरम करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत दोन्ही साईडनं, कडक करून नाही करायचे नाही आहेत. अशा प्रकारे तव्यावर पसरवून घ्या पॅनमध्ये आणि एक एक बाजू परतून घ्या. बघा, अशा प्रकारे फोर्कच्या सहाय्याने अशी बाजू त्याची परतून घ्या. बघा, एकदम सिंपल सोपी रेसिपी आहे. बघा, दोन्ही साईडनं परतून झालेली आहे. आता कढईमध्ये तेल घ्या, 4 चमचे तेल घाला कढईमध्ये. तेल व्यवस्थित गरम होऊ द्या. गरम झाल्यानंतर त्यामध्ये 10 ते 15 काजू असे फ्राय करून ते काढून घ्या आणि त्याची मिक्सरला पेस्ट करून घ्या. व्यवस्थित वाटून घ्या, बारीक पेस्ट करून घ्या. आता त्याच तेलामध्ये हिरवी वेलची, काळी वेलची, काळी मिरी, चक्री फूल, तेजपान, एक थोडीशी लवंग, 2 दालचिनी आणि कांदा व्यवस्थित परतून घ्या. कांदा पेस्ट, आलं आणि लसूणची 1 चमचा पेस्ट घालून घ्या. अशा प्रकारे धनेपूड घाला 1 चमचा, जिरेपूड अर्धा चमचा आणि गरम मसाला 1 चमचा. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती बघा. हळद आणि ती लाल तिखट 1-1 चमचा, हळद अर्धा चमचा. तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घ्या आणि मग टॅमॅटो प्युरी घाला. 2 टॅमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. कांदा पण प्युरीच करून घेतलेला होता, वाटून घेतला होता कांदा मिक्सरमध्ये. बघा, अशा प्रकारे असं थोडंसं तेल सुटेपर्यंत शिजवून घ्या. याच्यामध्ये काजू पेस्ट घालून घ्या आणि परतून घ्या. बघा किती छान अशी पनीर मसाला. दही घाला.
2 ते 3 चमचे आहे, म्हणजे पाव वाटी आसपास. आणि दही घालून व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि झाकून ठेवा 5-10 मिनिट असं झाकून घ्या. मग गरम पाणी घाला, कोमटचं पाणी घाला, एकदम उकळतही नाही. आणि असं आपल्याला जेवढी हवी तेवढी ग्रेव्ही हवी तेवढं पाणी घालून घ्या आणि व्यवस्थित शिजवून घ्या मंद आचेवर. बघा अशा प्रकारे 10 मिनिट मंद आचेवर व्यवस्थित शिजवून घ्या आणि मग त्यामध्ये हे आपले पनीरचे क्यूब घालून थोडंसं पाणी घालून त्याला उकळी काढा. बघा आपल्याला हवं तेवढं घालायचं पाणी, ग्रेव्ही. आणि मग कसूर मेथी अशी थोड्याशा हाताने मिक्स चुरून चुळा करून असं घालून घ्या आणि झाकण लावून घ्या. बघा कशी मस्त तरी आली आहे. बघा एकदम सुंदर असं कढई पनीर, कढई पनीर बोला, मसाला पनीर मसाला बोला, रेडी आहे. मस्त बाउलमध्ये काढून घ्या. Dhaba style, restaurant hotel style असं एकदम सुंदर असं चपाती रोटी नान बरोबर खायला एकदम मस्त असं. बघा कोथिंबीरने गार्निश करून घ्या आणि आपलं रेडी पनीर मसाला काढई पनीर. बघा अशा प्रकारे तुम्हीही बनवा आणि कसं झालं ते मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.